हे मंदिर हजारो वर्ष जुने, हजारो वर्ष. हे पाडायची तुमची परवानगी आहे? हा मंदिराचा गाभारा आहे ना, गाभारा, या गाभाऱ्यात स्वतः शिवाजी महाराज गेले होते. सतराशे वर्ष जुना उल्लेख असलेला हे मंदिर पाडायला तुमची मंजुरी आहे?
भाजप कार्यकर्त्यांनी जितेंद्र आव्हाडांची गाडी अडवली. हा सगळा प्रकार घडला तुळजापूर मंदिराबाहेर. घोषणाबाजी करत आव्हाडांनी देवीचा अपमान केल्याचा आरोप भाजपाच्या कार्यकर्त्यांनी केला. त्याचं झालं असं की तुळजाभवानी मंदिराची पाहणी करण्यासाठी आव्हाड धाराशिव जिल्ह्यात गेले होते. यावेळी त्यांनी मंदिराच्या विकासाला विरोध नाही, पण मंदिरातील वास्तू आणि गाभाऱ्याला काहीही झालं तरी पाडू देणार नाही असा इशारा दिला. आव्हाडांच्या या भूमिकेने भाजप कार्यकर्ते संतापले. तुळजाभवानी मंदिराला जागतिक दर्जाचं धार्मिक आणि सांस्कृतिक पर्यटन स्थळ बनवण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली होती. त्यासाठी विकास आराखडाही तयार करण्यात आला. दोन वर्षात मंदिराचा कायापालट होईल, मात्र या बदलांमुळे वारसा संपेल अशी भूमिका आव्हाडांची आहे. आव्हाड म्हणाले, माझा विकासाला कधीच विरोध नाही, मात्र ऐतिहासिक संदर्भ असलेले दगड म्हणजे महाराष्ट्राचा इतिहास आहे. ज्या दगडांनी शिवाजी महाराजांना पाहिलं, ज्या दगडांनी अहिल्याबाई होळकरांना पाहिलं, त्या दगडांना हलवणारे हे कोण लागून गेले?
हा मंदिराचा गाभारा आहे ना, गाभारा, या गाभाऱ्यात स्वतः शिवाजी महाराज गेले होते. सतराशे वर्ष जुना उल्लेख असलेला हे मंदिर पाडायला तुमची मंजुरी आहे?
ज्या दरवाजातून शिवाजी महाराज आले, ज्या पायऱ्यांवरून ते खाली उतरले, वरती आले, त्या पायऱ्या तोडून टाकायच्या. उद्या म्हणतील रायगड तोडा, तिथे नवा रायगड उभारा, नाही चालणार असं, कारण आमची श्रद्धा आहे तिथे. तुम्ही काहीही करा पण देवीच्या गाभाऱ्याला हात लावायचा नाही. गाभाऱ्याला ऐतिहासिक पौराणिक संदर्भ आहेत. मंदिरातल्या गाभाऱ्याला हात लावायचा नाही. बाहेरून जे काही सुशोभीकरण करायचं ते करा, मात्र गाभाऱ्याला हात लावू देणार नाही, ही माझी भूमिका आहे असं आव्हाड म्हणाले. तर दुसरीकडे संतप्त झालेले भाजप कार्यकर्त्यांनी जितेंद्र आव्हाड फक्त प्रसिद्धीचा स्टंट करतायत, प्रभू रामचंद्र मांसाहारी होते असं वक्तव्य त्यांनी केलंय. तसंच सनातन हिंदू धर्मावर त्यांनी टीका केली. आतापर्यंत सनातन धर्म नाही, नीच दर्जा आहे वगैरे आहे असं ते म्हणाले. आज ते म्हणतायत मी हिंदू आहे, हे सांगायची वेळ आव्हाडांवर का आली? फक्त प्रसिद्धीचा स्टंट आहे. तुळजाभवानीचं मंदिर मुघल उद्ध्वस्त करू शकले नाही तर तुम्ही आम्ही कोण? आव्हाड सगळं काही प्रसिद्धीसाठी करतायत असं भाजप कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. या प्रकरणावर तुमचं काय मत आहे? तुळजाभवानी मंदिरात नूतनीकरण व्हायला हवं का? आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.